हो
छू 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 छू.
नटून टटून किधर चल्या?
<laughs> नटून थटून चाललं आता दोघच लगे बघीन काय करायचं. शिवानीला टाकलं शाळेत, खुशा पण कधी नाही ते आज जाऊन बसले शाळेत. मग आत्याला तुला घरी खुशान शिवानी येते शाळेत ना म्हणून मग आपण चाललो आता.
पण कुठं लगबगीन असलं पावसाचं वातावरण झालंय, आबाळ ढगाळ.
कुठं लय लांब जायचं नाही आपल्याला, आपल्याला गावातच जायचंय. ते आपण दोनदा तीनदा मेकअप केलेला अंकिता ब्युटी पार्लर, त्याचं स्थलांतर झालंय म्हणजे बदली झाली नवीन.
म्हणजे नवीन दुकान टाकलं त्यांनी मस्तपैकी पार्लर.
हा मस्तपैकी दुसरं दुख.
पहिलं लांब होतं तिकडं दुसऱ्या मजल्यावर, त्याचा व्हिडिओ केला आपण दोन तीन.
हा हम्म हा आपल्याला बघायचंय अजून कुठं आहे कसं आहे.
आता नवीन झाले कुठंतरी, जाऊन बघू. हा बघू.
पत्ता तर आहे आपल्यापाशी, मोहोळमध्येच आहे. चला जाऊया.
लोक म्हणतील पावसा पाण्याचं कुठं चालली, पावसा पाण्याचं ह्या वर्षी कुठं जायचं नाही.
मग काय तर बघायला लागला काय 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 बातम्या यायला लागल्या त्या ती धबधब्याचं आलं तसलं
सगळी माणसं मग काय तर गेल्या वर्षी एवढं कोण गेलं नव्हतं बरं का, आपण ह्या वर्षी या पावसाचा काला लई डेंजर विषय झालाय.
लय डेंजर डेंजर काय काय ऐकायला.
जिथं चालते तिथं एक जण मारायला लागले. आपण गेल्या वर्षी हिंडून बसलो पावसा पाण्याचं, बरं काय झालं नाही.
ती दिवस आठवा लागलं मला.
<laughs> मग काय तर <coughs> लांब गेलता कुठं साताऱ्याला आणि ह्याला
आपण त्या ह्याला गेलतो अहो ती मोठा धबधबा कुठला कसलं ती आठव
हा मोठा ठोसेघरला, ठोसेघर धबधब्यावर ह्याच्यावर.
ती आठवा लागलं मला दूधसागर वय
मग काय तर दूधसागर दूधसागर तसल्या ठिकाणी जाऊन आलो आपण वांगाळ ठिकाणी, काय सुद्धा झालं नाही कोणाला.
ती आठवा लागलं मला ही सांगितल्यावर बातमी आल्यावर.
पण ह्या वर्षी लयच बेकार अवस्था झाली.
मग काय लय डेंजर.
बरं जाऊ ती पावसा पाण्यात कुठे जाऊ ना हिंडायला ह्या वर्षी, असं एवढं सांगायचं व्हिडिओमधून आपल्याला.
हम्म चला चला.
चला बसून घ्या, जाऊया अंकिताच्या जरा मस्तपैकी जरा जरा अंकिताच्या जाऊन येता जरा पार्लर बिर्लर बघता कसं झालंय काय झालंय. मस्त झालं असेल पार्लर. दोन्ही पैकी काय घ्यायचं?
मोरच छान दिसायला.
मोरच आहे ना, बारकोस चिरकोस ना कुठे बी त्यांच्या काचवर बसला गेलं की दिसते आपल्याला.
हम्म मग काय तर छान आहे छान आहे.
<laughs>
दोन्ही घेतल्या. <laughs>
चांगलं दिसलं म्हणून दोन्ही बी घेतलं का.
हम्म दोन्ही छान आहे.
हा दोन्ही पण कुठे पार्लर मध्ये ठेवायचं छानपैकी. हा चला बसा.
हम्म चला चला.
गिफ्ट घेतलं मस्त पैकी छान पैकी एक नंबर होय.
हा
खुश झाले पाहिजे आता गिफ्ट बघून येत ना.
मग काय तर उघडायला लावू की आपण.
हा हा उघडा लावू, चला जाऊया आता दुकानात.
चला
बघा इथं मार्केट यार्ड आहे, मार्केट यार्डापासून इथं जाऊया त्यांचं शॉप अंकिता ब्युटी पार्लर. चल बाई या बोळात.
समोरच आहे पण आता आपल्याला वळून जायचं.
हा आम्ही जरा मागच्या अंगण आलो का नाही का, गाडी बीडी लावायला जागा असती म्हणून.
हम्म मग काय तर
ठीक आहे, इथं सरस्वती क्लिनिक पासून जास्त जाता येते वरच्या अंगाला. चला गिफ्ट घेऊन
लेकरं नाही ती लेकर शाळेला
दे बाई गिफ्ट दे.
ती पण द्यायला लागले की. तर बघा तुम्हाला आवडतंय का ह्याच्यात, बघा काय
आवडणारच असेल ना.
तुमच्या पार्लर मध्ये रोज दिसावा असं आणले काहीतरी आम्ही.
काय आणावं काय आणावं कळत नव्हतं, पण दुकानात गेल्यावर कळलं काय घ्यायचं. <laughs> तिथं बघितल्यावर पाऊस येतोय.
अरे वा,
अरे वा, छान आहे ना.
छान आहे, मस्त.
दोन दोन आणले म्हणलं एका टेबलावर कुठलं नाही.
दोन का बरं?
एक लय बारकं वाटायला लागला आम्हाला.
हे काय असतं त्याला?
नाही, तसं काही नसतं, गिफ्ट ते गिफ्ट असतं.
प्रेमाची अनमोल भेट असते हे.
मग काय.
असं काही लहान मोठं गिफ्ट असं नसतं काय.
म्हणलं दोघी मायले की म्हणलं दोघी मायले की कष्ट करते, त्या दोघींना पण श्रेय गेलं पाहिजे.
छान आहे, छान मस्त आहे.
कुठं ठेवता ते काचावर होय.
हा.
चला, गिफ्ट वगैरे दिलं, आवडले त्यांना गिफ्ट होय.
हा, गिफ्ट आवडलं आपल्याला, पार्लर आवडलं आणि झालं आता त्यांच्या सोयीनुसार इकडं स्थलांतर त्यांच्या पार्लरचं.
मग काय. हम्म तर या.
आता आताशी सुरुवात आहे, अजून बघू काय काय होईल त्यांच्या पण सोयीला.
हा, कोण असेल मेन रोडला जाय सरकारी दवाखान्यासमोर, नक्की भेट द्या.
हं.
चला, बाय बाय.